घरातील सुखशांती टिकवण्यासाठी नवरा बायको यामध्ये मोकळेपणाने संवाद साधणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जेव्हा दोघेही आपले विचार, भावना, अपेक्षा मोकळेपणाने व्यक्त करतात, तेव्हा गैरसमज दूर होतात आणि नाते अधिकच घट्ट होते. मनातील भावना दडवून ठेवण्यापेक्षा त्यांना सन्मानपूर्वक व्यक्त करणे निरोगी नात्यांसाठी आवश्यक आहे. घरच्या वातावरणात मोकळेपणाने संवाद साधण्यासाठी एक सकारात्मक आणि शांत वातावरण तयार करणं गरजेचं आहे. दोघांनी एकमेकांशी ऐकून समजून घेण्याची वृत्ती ठेवायला हवी. हे वातावरण केवळ बोलण्यापुरते मर्यादित नसून एकमेकांना भावनिक आधार देण्याचे माध्यम बनते. दैनंदिन जीवनातील छोट्या छोट्या गोष्टींबाबत मोकळेपणाने बोलणे महत्त्वाचं आहे, जसे की कामाचे वाटप, घरगुती जबाबदाऱ्या किंवा बालकांशी संबंधित असलेल्या चर्चा. या छोट्या गप्पांमुळे दोघांमध्ये विश्वास वाढतो. मोठ्या समस्यांना सामोरं जाणं सोपं होतं. मोकळेपणानं बोलताना एकमेकांचा सन्मान करणं आवश्यक आहे. तक्रार किंवा मतभेद असले तरी संयम आणि प्रेमपूर्ण पद्धतीने आपले विचार मांडल्यास वाद निर्माण होण्याची शक्यता कमी होते. सकारात्मक आणि शांत पद्धतीने संवाद साधल्यास घरात सुखी वातावरण टिकते. घरच्या वातावरणात मोकळेपणाने संवाद साधल्यास एकमेकांमध्ये भावनिक बंध दृढ होतो. दोघांना आपली मते मोकळेपणाने व्यक्त करता येतात, तसेच समोरच्या व्यक्तीची भावना समजून घेण्यासही मदत होते. हे नाते अधिक गहन आणि सुरक्षित बनवते. शेवटी घरच्या वातावरणात मोकळेपणाने संवाद साधणे केवळ समस्यांचे निराकरण करण्यापुरते मर्यादित नाही, तर घरातील प्रेम, विश्वास, समज वाढवण्याचे माध्यम देखील आहे. सतत खुल्या मनाने बोलल्यास नात्यात स्थिरता आणि आनंद टिकतो.